टाकीचा आपत्कालीन झडप म्हणजेच इमर्जन्सी रिलीफ वॉल्व्ह दाब सहन न करू शकल्याने फुटला आणि अंदाजे तीस ते चाळीस टन विषारी मिथाईल आयसोसायनेट वायू एका तासाच्या आत वातावरणात मिसळला. हा वायू दक्षिण पूर्वेकडील दाट लोकवस्तीच्या दिशेने पसरला आणि एका शांत शहराला मृत्यूच्या दरीत ढकललं. या दुर्घटनेतील सर्वात धक्कादायक आणि अनैतिक गोष्ट म्हणजे कारखान्यातील अधिकाऱ्यांनी जनतेला जाणून बुजून धोक्याची माहिती दिली नाही. पहाटे बारा वाजून पन्नास मिनिटांनी कारखान्याच्या कर्मचाऱ्यांनी अंतर्गत धोक्याचा सायरन म्हणजेच इंटरनल सायरन वाजवला, परंतु सार्वजनिक सायरन, जो पब्लिक सायरन आहे, जो शहराला सावध करू शकला असता, तो कंपनीच्या कार्यपद्धतीनुसार लोकांना अनावश्यकपणे घाबरवू नये म्हणून फक्त थोडा वेळ वाजवून तात्काळ बंद करण्यात आला. नंतर दोन वाजायच्या सुमारास जेव्हा मृत्यूचं तांडव सुरू झालं, तेव्हा भोपाळच्या हॅमिडिया रुग्णालयाला गळतीबद्दल कळवण्यात आलं, पण त्यांना प्रथम अमोनिया, नंतर फॉस्जिन आणि शेवटी एम आय सी वायू असल्याची चुकीची माहिती मिळाली. रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी कधीही एम आय सीबद्दल ऐकलं नव्हतं. त्यांच्याकडे त्यावर कोणतंही प्रतिविष म्हणजेच अँटीडोट नव्हतं. माहितीच्या या भयानक अभावामुळे आणि कंपनीच्या क्रूर निष्काळजीपणामुळे हजारो लोक कोणतीही वैद्यकीय मदत न मिळाल्याने तडफडून मृत्युमुखी पडले. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.